राहुल गांधी हाय हाय. राहुल गांधी हाय हाय. राहुल गांधी हाय हाय. साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी हाय हाय.
काल राहुल गांधी यांनी जे विदेशात जाऊन जे वक्तव्य केलं की आरक्षण रद्द करण्याच्या बाबतीमध्ये, त्याचा निषेध म्हणून आज परभणी जिल्ह्यातर्फे शिवसेनेच्या वतीने त्यांना जोडो मारो मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. आपल्याला माहीत आहे की राहुल गांधींनी बाहेर देशात जाऊन आपल्या इल्हान उमेर यांची भेट घेतली आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे की ही जी महिला आहे अमेरिकेची, ती भारताच्या, आपल्या देशाच्या विरोधात राहते. आणि मला असं वाटतं की राहुल गांधींनी तिची भेट घेतल्यानंतरच हे वक्तव्य केलेले आहे. आणि राहुल गांधी, असं वाटतं की आपल्या राहुल गांधींचं प्रेम आपल्या देशावर नसून ते पाकिस्तानावर आहे. तर आम्ही शिवसेनेच्या तर्फे राहुल गांधींना सांगू इच्छितो की आपल्याला जर आम्हाला इथं आपल्या देशात राहून, भारतात राहून जर संविधानाला आणि आरक्षणाला विरोध करायचा असेल तर आपण पाकिस्तानात जाऊन राहावं आणि त्या उमरबाईसोबत जाऊन राहावं. आणि यामुळे आम्ही सर्वजण इथे परभणी जिल्ह्यातर्फे शिवसेनेच्या वतीनं पूर्णा तालुक्यामध्ये त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही इथे जमलो.
पुढचे काय वाटचाल असेल?
आता राहुल गांधींनी जर आपली ही वक्तव्य जर अशी आरक्षणाच्या बाबतीतली नाही थांबवली तर याच्यापेक्षा जोरदार आंदोलन आम्ही महाराष्ट्रामध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली करणार आहोत.
सोबत गेल्यापासून राहुल गांधीचे वेगळे हे येतात, वक्तव्य येतात. त्यांनी म्हणजे एवढं जे मागासलेला समाज आहे त्या मागासलेल्या समाजाला अत्यंत गरज आहे आरक्षणाची. आणि यांना काही एसीमध्ये राहणारे लोक आहेत, यांना आरक्षणाची गरज नाही, त्यांना गरिबीची माहिती नाही, म्हणून त्यांना आरक्षण आता नको आहे, कारण ते आता मोठे झाले. म्हणून या ठिकाणावर असणारं एक गोरगरिबाचा हक्काचं आरक्षण असणारं राहुल गांधीनं सोडण्याचा विचार केलेला आहे किंवा त्याला विरोध करण्याचा विचार केलेला आहे. म्हणून आम्ही या ठिकाणावर साहेबांनी आम्हाला सांगितलं की बाबा शिंदे साहेबांनी या ठिकाणावर आपल्याला आरक्षणाला सपोर्ट करायचा आहे. आपण त्या ठिकाणावर असणारं सगळं जे दीनदुबळे आहेत त्या दीनदुबळ्यासाठी आपल्याला परिक्रमा करायची आहे. म्हणून या ठिकाणावर आम्ही त्यांच्या आदेशानं आंदोलन करत राहतो राहुल गांधीच्या विरोधामध्ये.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या म्हणण्यानुसार राहुल गांधी करतात असं म्हणायचं का?
हो, बघा ना, हे तसंच आहे ना. इतके दिवस ज्यांचं फाउंडेशन जे होतं दलित मुस्लिम, त्याच्यापासून ते दूर चालले, त्याचा अर्थ काय सांगा ना. निश्चितच.
धन्यवाद.